अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नुकताच आपला स्वामी सप्ताह, स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह झाला आहे. गुरुचरित्र पारायण तुम्ही घरी सामूहिक पारायण केंद्रात पारायण केलं असेल, परंतु गुरुचरित्र पारायणानंतरच्या नियमावली माहीत आहे का की जेणेकरून त्याची आपल्याला फलश्रुती किंवा पुण्याई लाभून जाते, त्याचा आपल्याला काही गोष्टीचं वाईट गोष्टी घडू नये. तुम्हाला माहीत नसतं की आपण जे काही कृत्य करतो देवाचं ते पूर्ण नियमावलीनुसार करा. गुरुचरित्र असा ग्रंथ आहे की त्याला पूर्ण नियमावली आणि ती नियमावली पाळल्याशिवाय त्या ग्रंथाचं फलश्रुती मिळत नाही. जेवढे चांगले परिणाम होतात तितकेच वाईट परिणामही भोगावे लागतात. तर ते वाईट परिणाम कशामुळे भोगावे लागतात, काय आपल्या हातून चूक घडले तर आपल्याला त्या गोष्टीशी सामोरे जायला लागतं किंवा आपल्याला माहीत नाही. ह्या गोष्टी जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, लक्षात येईल. गुरुचरित्र पारायणाला बसल्यापासून आपण बघा, म्हणजे आपण नाही, तुम्ही जी काही लोक जण थोडक्यात मांसाहार खात असतात त्या मांसाहार खाणाऱ्या लोकांसाठीच हा खरं महत्वाचा नियम आहे. तर तुम्ही 1.25 महिना मांसाहार खायचा नाही गुरुचरित्र झाल्यापासून. दुसरी गोष्ट काय आहे ते व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवट सांगितले जाईल. मांसाहार जर आपण म्हणजे तुम्ही खात असाल गुरुचरित्र झाल्यानंतर तर तुमचं सगळं सामूहिक पारणाचा फलश्रुती सगळी पाण्यात वाहून गेली, शिवाय तुम्हाला त्याचे दुष्परिणामही भोगावे लागतात. एकतर गुरुचरित्राला बसताना तुम्हाला संपूर्ण नियमावली बाहेर नसेल तर बसू नका, कारण कसं असतंय <clears throat> काही गोष्टी जेवढ्या चांगल्या करायच्या जातात त्याच्यापेक्षा दुपटीनं वाईट होतात. म्हणून कुठलीही गोष्ट करण्या अगोदर आपण 10 वेळा विचार करायचा. ह्याची फलश्रुती माहीत असते पण वाईट गोष्टी माहीत नसतात. मांसाहार खाणाऱ्यांचा प्रॉब्लेम काय असतोय, फक्त 8 दिवस आपण पाळायचं एवढंच माहीत असतं. तर तुम्हाला सांगते मी, पारायणाला बसायच्या अगोदर 3 दिवस आणि पारायण झाल्यापासून 1.25 महिना अजिबात मांसाहार करायचा नसतो. पूर्णपणे मांसाहार वर्ज्य आहे. हे महत्वाचा आणि सगळ्यात महत्वाचा नियम पहिल्या गोष्टीचा आहे की हा मांसाहार करायचा नाही. हे पापी संपूर्ण पुण्याई पाण्यात जाते. आणि जर आपण व्यवस्थित पाळलं तर तुमची इच्छा न मागताही पुरी होते. काही गोष्टी आपण मागून सुद्धा बसतो, मला माहिती आहे, कारण मी पण बरेच पारायण असे केले की वाईट प्रसंगातून जाताना आपल्याला माहित असतं की ह्या गोष्टी आपल्याला स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी पुऱ्या कराव्या. ती इच्छा आपण पहिल्यांदा संकल्प करताना म्हणत असतो आणि त्या इच्छा आपल्याला दिसतात पुऱ्या झालेल्या. कारण गुरुचरित्र ग्रंथ बिना वाचल्यावर आपल्याला त्याची फलश्रुती मिळतेच मिळते, तितकीच वाईट श्रुती सुद्धा मिळते. म्हणून हा नियम सगळ्यात महत्वाचा पाळा की तुम्ही अजूनही खाल्ले नसेल तर त्या मार्गाला जाऊ नका. 1.25 महिना नंतर तुम्ही खाऊ शकताय बिनधास्त. आणि दुसरा नियम काय आहे तर बघा, गुरुचरित्र पारायण ग्रंथ वाचल्यानंतर जर गुरुवारी तुम्ही 1.25 महिना होईपर्यंत 9वा अध्यायाचं पठण करायचं. तर हे 9वा अध्यायाचं पठण का करायचं, तर 9वा अध्याय म्हणजे 1 ते 53 अध्यायाची फलश्रुती आहे. आपण जसं मांसाहार ही करत नाही, फक्त त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं, खाण्यापिण्याला काय नाही, तुम्ही त्या दिवशी सगळं खाऊ शकताय. फक्त 9वा अध्याय गुरुवारी वाचायचा. तुमच्या जेवढ्या इच्छा आहेत ना तेवढ्या पुऱ्या करायला स्वामी महाराज कुठेही कमी पडणार नाही. दत्त महाराज स्वतः तुम्हाला आशीर्वाद देतील.
तुमची भरभराट बरकत कशी होईल हे कळणार नाही. आपण कुठलीही गोष्टीवर, बाकीच्या गोष्टीवर म्हणजेच काय की आपल्या मुलांची लग्न होत नाही, पत्रिका घेऊन जाणे, अमुक तमुक गोष्टीला दाखवणे, त्याच्यावर उपाय करणे, किंवा आपल्या घरात काहीतरी वाईट होत असते तेव्हा आपल्या मनाला वाटत असतं की कुठेतरी जाऊन बघावं, काय गोष्टी वाईट गोष्टी होतात, म्हणजे वाईट काय बाधा आहे का आपल्या बाबतीत. ह्या गोष्टीपासून वंचित राहणार आहात तुम्ही, कारण कुठेही जायची तुम्हाला गरज लागणार नाहीये. दत्त महाराजांची सेवा केली की वाईट शक्ती ऑटोमॅटिक नष्ट होते. ज्या घरात गुरुचरित्र पारायणाला बसतो ना तेव्हाच तिथूनच हळूहळू वाईट शक्ती नष्ट होते. परंतु जर आपण नियमांचे उल्लंघन केले तर परत तिला जास्त वाव मिळतो. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले आहे की गुरुचरित्र पारायणाची जितकी चांगली फलश्रुती आहे तितकीच वाईट आहे. म्हणजे आपण नियमाचं उल्लंघन केलं तर त्या गोष्टीला आपल्याला सामोरं जायला लागतं. तर तुम्ही निश्चितच गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर 1.25 महिना मांसाहार खायचा नाही. त्यानंतर जर गुरुवारी 9वा अध्याय वाचायचा, 9वा अध्याय वाचायला फक्त 20 मिनिटं लागतात. हे 20 मिनिटं तुम्ही दत्त महाराजांच्यासाठी द्यायचे आणि ते दत्त महाराजांच्या सेवेला जो कोणी वेळ देईल त्याला साक्षात स्वामी समर्थ महाराज वेळ देतात. हे प्रत्येकाला सांगायची गोष्ट म्हणजे गरजच नाहीये. परंतु नवीन सेवेकरी आहात, नवीन सेवेत आलेला आहात, त्यांनी लक्षात ठेवा, जर तुमच्याकडून ही चूक झाली असेल तर पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा गुरुचरित्र आणि ह्याला ही पण आहे, तुम्ही मल्हार सप्तशतीच्या मागं क्षमा याचना आहे, ती क्षमा याचना जर गुरुवारी वाचा, जोपर्यंत तुमच्या मनाचं संकोच होत नाही की माझ्या हातून चूक झाल्या तोपर्यंत ती क्षमा याचना केली की महाराज आपले निश्चितच तुम्हाला क्षमा करतील. पण कुठेतरी तुम्ही श्रद्धा भक्ती करत असाल तर तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे की नियमावली गुरुचरित्राची व्यवस्थित ऐकल्याशिवाय गुरुचरित्र ग्रंथाला हात लावू नका. नुसतं 8 दिवसाची पाळणं नसतंय ब्रह्मचार्याचं, खाण्यापिण्याचं, परान्न, तर ह्याला 1.25 महिनाही मांसाहार खाता येत नाहीये. दुसरी गोष्ट, आपण जर बाहेर जात असलो तर पदरच्या पैशाने खायचं, कारण 1.25 महिना सुद्धा आपल्याला ग्रंथाची फलश्रुती मिळत असते. कारण आपण जर गुरुवारी 9वा अध्याय वाचत असतो त्या अध्यायाचा आपल्याला खूप फलश्रुती मिळते, कारण 1 ते 53 अध्यायाचे फलश्रुती मिळवून देणारा हा गुरुचरित्र मधला 9वा अध्याय आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा, प्रत्येकाने नियमावलीनुसारच करा आणि तुम्हाला त्याची फलश्रुती कशी मिळते बघा. बरेच सेवेकरी म्हणतात, ताई मी खूप गुरुचरित्र वाचले पण मला त्याचं फलश्रुती दिसून येत नाही. दिसते, महाराज कधी कोणाची सेवा वाया जाऊन देत नाहीत, पण सेवा फक्त श्रुती मिळते, परंतु तुमचं काहीतरी नियमांचं उल्लंघन झाल्यामुळे तुम्हाला या गोष्टी वंचित राहतात. ह्याच गोष्टी तुम्ही कुठं चुकता किंवा आपल्या हातून काय चूक होते हेच नेमकं समजत नाहीये, म्हणूनच आपण गुरुचरित्र पारायण करूनही आपल्याला त्याचा लाभ दिसत नाही. तर माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो, नीट आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, नीट ऐका. छोटीशीच गोष्ट असते पण ती आपल्या हातून मोठी होऊन जाते आणि आपल्याला वाईट गोष्टीला सामोरे जावे लागते. ह्या गोष्टी कुणाबाबतीतही होऊ नये. प्रत्येकांना परमपूज्य गुरुमाऊली वारंवार सांगत असतात, काही नियमावली सांगत असतात, काहींच्या लक्षात येते, काही हितगुज ऐकत नाहीयेत. <coughs> सॉरी, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग तुम्ही व्हा. तुमच्या कानावर जर या गोष्टी आल्या तर एखादं वयस्कर लोक जरी बसत असलं तरी त्यांना सांगा. प्रत्येकाला माहीत असते, पण निम्मी नियमावली माहीत असते, निम्मी माहीत नसते. संपूर्ण सांगायचं काम स्वतःहून करत जा, ती एक पुण्याई असते. कारण दुसऱ्याकडून पाप घडू नये हे जर आपण कार्य केलं तर आपल्यालाही महाराज कुठेतरी पुण्याईचा मार्ग म्हणा, कुठेतरी एखाद्या गोष्टीत अडकलं तर ह्या पुण्याईच्या मार्गाने आपण निसटत असतो. हेच स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती असते, हेच स्वामींचे अनुभव असतात आणि हेच स्वामी महाराज आपल्या पाठीशी उभं राहतात, ते दाखवतात रिअल. तर असो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंटद्वारे तुमचे काही प्रश्न असतील ते निश्चितच विचारत जावा. प्रश्न असो, तुमच्या काही शंका असो, बिनधास्त विचारत जावा. आणि महत्त्वाचं बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पोहोचले जातील. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की कुठेही आपण पारायणाला बसो, सगळे नियमावली करूनच बसा, चुकू नका. 100% तुमची इच्छा पूर्ती होणारच, कारण गुरुचरित्र ग्रंथच असा आहे की इच्छा पूर्ती झाल्याशिवाय राहत नाही, परंतु नियमावलीचं उल्लंघन न करणाऱ्यांनाच मिळतं. असो, आजचा आपला व्हिडिओ इथंच. सांगितलेली सेवा, झालेली सेवा दत्त महाराजांच्या आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.